भाजपा किसान मोर्चा सिंधुदुर्ग आयोजित ग्राम परिक्रमा यात्रेचा वेंगुर्ले शुभारंभ. भाजपा किसान मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खासदार राजकुमार चाहरजी यांच्या निर्देशानुसार शेतकरी व मजुरांच्या अपेक्षा जाणून घेण्याच्या उद्देशाने मुझफ्फरनगर येथून किसान मोर्चाच्या ग्राम परिक्रमेचा शुभारंभ झाला. महाराष्ट्रातही किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांच्या नेतृत्वाखाली या परिक्रमेची सुरुवात झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही भाजपा किसान मोर्चा आयोजित जिल्हा ग्राम परिक्रमा यात्राचा शुभारंभ वेंगुर्ले तालुक्यातील अणसूर या गावी मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ सिंधुदुर्ग भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, विधानसभा प्रमुख माननीय आमदार राजनजी तेली, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष उमेश सावंत, प्रदेश सदस्य डॉक्टर भाई बानकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा सरचिटणीस रणजित देसाई, जिल्हा उपाध्यक्ष तथा किसान मोर्चा प्रभारी प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, ग्राम परिक्रमा यात्रा मंडळ संयोजक विजय रेडकर, किसान मोर्चा प्रदेश सदस्य बाळू प्रभू, जिल्हा कार्यकारिणी सदस्य मनवेल फर्नांडिस, ज्येष्ठ नेते बाळा सावंत, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण परब, किसान मोर्चा जिल्हा कार्यकारिणी सदस्य आनंद उर्फ बिट्टू गावडे व संदीप देसाई, सत्यवान पालव, सरपंच संघटनेचे अध्यक्ष पप्पू परब, शक्ती केंद्र प्रमुख कमलेश गावडे व गणेश गावडे व विजय बागकर, पाल सरपंच सौ कावेरी गावडे, मातोंड सरपंच सौ मयुरी वडाचे पाटकर, होडावडा उपसरपंच राजबा सावंत, किसान मोर्चा जिल्हा सरचिटणीस ज्योती देसाई व महेश संसारे, FPOचे बापू पंडित, कृषी आयडॉल दादा सामंत, किसान मोर्चा उपाध्यक्ष दीपा काळे, हरिभाऊ केळुसकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, मालवण मंडळ अध्यक्ष महेश सारंग, प्रसाद भोजने, वजराट शक्ती केंद्र प्रमुख नितीन चव्हाण व अन्य मान्यवर उपस्थित होते. ग्राम परिक्रमा यात्रा शुभारंभ वेंगुर्ले तालुक्यातील अणसूर गावचे क्रियाशील सरपंच सत्यविजय गावडे यांच्या निवासस्थानापासून सुरू करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर भाई बानकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, विधानसभा प्रमुख माननीय आमदार राजन तेली, माननीय रणजित देसाई यांनी मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी किसान मोर्चाच्या ग्राम परिक्रमा यात्रेचा गोमाता पूजनाने शुभारंभ केला. शेतकऱ्यांना कोकण कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर मुंज, मंडळ कृषी अधिकारी सौ हर्षा गोंड यांनी आंबा मोहरावर येणाऱ्या थ्रिप्सवर प्रतिबंध करण्यासंदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. या परिक्रमा यात्रेत अणसूर, पाल, तुळस, मोचेमाड, आसोली, मातोंड भागातील शेतकरी सहभागी झाले होते.
झाला पाहिजे. अशा पद्धतीने जर आपल्याला कामाची उभारणी करायची असेल तर या ग्राम परिक्रमणाच्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत शासनाच्या सगळ्या प्रकारच्या योजना पोहोचवल्या पाहिजे की ज्याद्वारे त्याला आपल्या उत्पन्नामध्ये अधिकचा भर घालता येईल, त्याला शाश्वत अशा प्रकारचं उत्पन्न त्या निमित्ताने मिळेल आणि एक दिशा मिळेल.
बांधवांनो, आपण ज्यावेळी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जातो त्यावेळी आपल्या लक्षात येतं की तिथला शेतकरी कुठल्याही प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी स्वतःहून एकत्र येतो आणि मग त्याच्यातनं ते उपाय शोधत असतात आणि तो उपाय शोधल्यानंतर ते शासनाला भाग पाडतात की आमच्या भागासाठी अशा प्रकारची योजना तुम्ही आणली पाहिजे.